लक्ष्मीरमण शारंगधर गोविंदा. भगवद्गीता 15वा अध्याय प्राकृत. श्री भगवान म्हणाले, खाली शाखावरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला, ज्याच्या पानामध्ये वेद जाणे तो वेद जाणतो. वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोगपाने गुणपुष्ट जेथे, खाली ही मुळे निगती नवीन दृढावली कर्म बळे नृलोकी. त्याचे तसे रूप दिसे न येथे, भासे न शेंडा बुडखा न खांदा. घेऊन वैराग्य अभंग शस्त्र तोडून या हा दृढ मूलक वृक्ष, घ्यावा पुढे शोध तया पदाचा, जेथुनी मागे फिरणे नसेची. द्यावी बुडी त्या परमात्मा तत्वी, प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी. जे मान मोहासह संग दोष जाळून निवासन आत्मनिष्ठ, द्वंद्वे न घेती सुख दुःख मूळ, तो प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट. न त्यास उजळी सूर्य कायसे अग्निचंद्र हे, जेथ गेला न परते माझे अंतिम धाम ते. माझाची अंश संसारी झाला जीवन सनातन, पंचेंद्रिये मनोयुक्त प्रकृतीतुनी खेचितो. पुष्पादिकातुनी वारा गंध खेचुनी घेतसे, तशी घेऊनी ही सर्व देह सोडी धरी प्रभू. श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षुघ्राण आणि ते मन, ह्या सर्वास अधिष्ठुनी ते ते विषय सेवितो. सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा, परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती. योगी यत्नबळे ह्यास पाहती हृदयी स्थित, चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नेही न पाहती. सूर्यात जळते तेज जे विश्व उजळी तसे, तसे चंद्रात अग्नीत जाण माझेची तेज ते. आकर्षण बाळे भूते धरा रूपे धरितसे, वनस्पती समी सोम पोषितो भरिला रसे. मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी, अन्ये ती पाचवी चारी प्राणपानास फुंकुनी. सर्वांतरी मी करीतो निवास, देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा. समग्र वेदास ही मी वेद्य, वेदज्ञ मी वेद रहस्य करता. लोकी पुरुष ते दोन, क्षर आणि अक्षर. क्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला, म्हणती परमात्मा तो तिज पुरुष उत्तम. विश्व पोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय, मी क्षरा अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम, वेद लोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम. मोह सारुनी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम, सर्वज्ञ तो सर्व भावे सर्व रूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो, हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृत्यची. गीता गंगा गायत्री सीता सत्या सरस्वती, ब्रह्मविद्या ब्रह्मवली त्रिसंध्या मुक्त गेहिनी, अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी, वेदत्रयी परा अनंता तत्वार्थ ज्ञान मंजिरी.